आपल्या गायांसाठी ऊस न्यायला आलो होतो. <clears throat> बैलगाडी आणली, बैलगाडी तिथं उभा केली, ऊस तोडून ठेवलाय. तर ऊस बैलगाडीत भरतो, ऊस तोडायचा झाला बैलगाडीत भरतो आणि घरी घेऊन जातो. बैलांना सोडलं नाही, ऊस तोडेपर्यंत बैलांना उभंच ठेवलं, कारण की इथं खायला नाही, शेजाऱ्यांच्या ऊसात वगैरे गेले तर मग सारखं लक्ष द्यावं लागतं, ऊस तोडून होत नाही पटकन. चला ऊस भरून घेतो आता. ऊस पॅक केला, बैलगाडीत भरलाय, पाठीमागून बांधलाय. एवढा बस होईल दोन दिवस, कारण की एक टाइम आपण कुट्टी टाकतो ना जनावरांना, वैरणीची कुट्टी, त्याच्यामुळे हा बस होईल. तर गाया सोडल्या चरायला. ह्या दोन पाहतात नाही तर मोठ्या गाया, मग त्या पाठीमागे येतात छोट्या. ए मोत्या गप ना, गप लोक, ए ए पळ. सुटल्या आज मोत्या, थोडं मोकळंच राहून देतो त्याला दोन एक तास, मग नंतर बांधायचं. ए मोत्या पळ तिकडं. सार लक्ष नसलं ना सारखं अंगावर उड्या मारतो, कपडे फाडतो, त्याच्यामुळे मी त्याला जवळ येऊन देत नाही. चपला घेऊन जातो, कपडे फाडतो, त्याच्यामुळे मी त्याला जवळ येऊन देत नाही. मग मी त्याला धरतो, पण कधी मोबाईल वगैरे ठेवलेला नसला ना तर मग त्याला हात लावायचा, धरायचं. नाही तर असं मोबाईलमध्ये लक्ष असलं ना तर तो कपडे फाडतो. ते बघा लगे इकडंच, तर जवळ येतो लगेच. तिकडे चप्पल सापडायला चालला काय तिकडं मोत्या, इकडं. ए मोत्या माझी चप्पल घेऊन गेला. आता तो ती चप्पल तोडणार. एक अर्ध्या तासानं बघितलं आणखीन तर खेळून खेळून तो चप्पल तोडतो. मी सहज टाकली होती समोर, त्याला की त्याने घेऊन पळाला त्याला. म्हणजे माझी शेतात वापरायची चप्पल आहे, खराबच आहे, पण तो वापरण्यासारखी पण ठेवणार नाही त्याला. चल इकडे, चल इकडे मोते मोते मोते, चल इकडे, इकडे चल मोते मोते, इकडे इकडे चल मोते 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 ये मोते मोते ये इकडे चल मोते ये मोते. बस लवकर, बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस, बस मोत्या बस खाली, खाली बस, बस बस लवकर, बस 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 खाली.
हो.
मोत्या.
तर मी अद्रकी शेतात आलोय. आई बांधाची कड खुरपती साईडचं गवत आणि ह्याच्यात हे मिरचीचे लोप रोपं लावलेत. इकडं मिरचेत आणि पलीकडं अद्रक आहे आणि अलीकडं मिरच्यात. मस्त आता दिवस मावळायला लागले, चरा गेलेले जनावर पण येणार आहेत. तर आता बैल पाणी पाजून घेतो, मग जनावर बांधायला. प- पाणी पिलेत का जाग?